या बैठकीला ज्यांचं मार्गदर्शन नेहमी असतं, या पूर्णा शहराचे ज्येष्ठ समाजसेवक आदरणीय डॉक्टर दत्तात्रय वाघमारे साहेब हे आज नाहीत. त्यांच्या अनुपस्थितीमध्ये त्यांचे सुपुत्र डॉक्टर विनय वाघमारे आपल्याला वेळ देत आहेत. त्यांचं या ठिकाणी मी मनपूर्वक आभार मानतो. आणि हा जो खटाटोप प्रदीपनी केला त्या संबंधाने आपण विचार करणं गरजेचं आहे, मला असं वाटतं. मी मी नेत्यांच्या, कार्यकर्त्यांच्या, शेतकऱ्यांच्या सगळ्यांच्या प्रतिक्रिया ऐकत होतो. त्यामध्ये अनेकांच्या प्रतिक्रिया या सकारात्मक होत्या, तर काही लोकांच्या प्रतिक्रिया ह्या नकारात्मक होत्या आणि काही लोकांच्या प्रतिक्रिया नपुसक होत्या, की ज्या प्रतिक्रियेमधून किंवा ज्यांच्या या सगळ्या ह्या व्यवहारातून कुठलंही निष्पन्न होत नाही अशा काही प्रतिक्रिया होत्या. उदाहरणच द्यायचं असलं त्यांना कडू लागो, मला त्याचं काही वाईट वाटणार नाही. आम्ही अशोकराव चव्हाणकडे गेलो, आम्ही मेघनाताईकडे गेलो, आम्ही फलाण्याकडे गेलो आणि त्यांच्याकडून आम्ही अपेक्षा केली. मला वाटतं कुठेतरी जे चोर आमचं पळवून नेत आहेत त्यांच्याकडंच आम्ही मागणी करतो आहोत, अशा प्रकारचा हा प्रकार मला दिसतो आणि त्याच्यामधून काही निष्पन्न होईल मला असं वाटतं. त्यांनी अजिबातच या बाबतीमध्ये विचार करू नये असं अजिबात माझं म्हणणं नाही. त्यांचे जे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी त्यांच्या नेत्यांचं कदाचित त्यांना गळा पकडता येत नाही, परंतु त्यांचा हात पकडून त्यांना रोखण्याची ताकद तरी निर्माण करावी आणि सांगावं की हे तुम्ही करताय कुणासाठी, हे सगळं जे करताय ते कुणासाठी करताय, कुणाच्या गळे गळ्याला तुम्ही नख देऊन काय मिळवू इच्छिता हे सांगण्याची ताकद त्या कार्यकर्त्यांनी ठेवावी आणि मग आंदोलनामध्ये प्रस्तावित व्हावं मला असं वाटतं. आंदोलन आम्ही केलेली आहेत, मला कधीच काय गुन्हे दाखल होतील त्याची कधीच भीती वाटलेली नाही. अजूनही किती गुन्हे माझ्यावर होणार आहेत त्याचीही कल्पना नाही, कारण मी चोरी करत नाही, मी कुणाचं लुटून घेत नाही, कुणावर अत्याचार करत नाही, तरीही माझ्यावर जर गुन्हा होत असेल तर होऊ दे, त्याला काय भ्यायचंय. मी कुणाच्या न्याय हक्कासाठी भांडतोय, न्यायासाठी मी रस्त्यावर येतोय, मग मला कशाची भीती आली? जर या देशातला कायदा, या राज्यातला कायदा जर लोकांवर अन्याय करण्यासाठी निर्माण झालेला असेल तर त्याचा प्रतिकार आपण केलाच पाहिजे, हे आमच्या रक्तात आहे. म्हणून कायद्याचा पूर्ण आदर ठेवून त्याची भीती वाढ आम्हाला वाटत नाही. अनेक गोष्टींची या ठिकाणी चर्चा झाली. मी या प्रश्नाशी निगडीत असणारे जे काही मुद्दे आहेत ते थोडेसे खुलासेवार बोलू इच्छितो. माझा सगळ्यात पहिल्यांदा मुद्दा हा आहे की हे जे शेतकरी आहेत ज्यांच्यावर अन्याय होतोय असं ते म्हणतायत, ते सगळे एकत्र आहेत का? हा सगळ्यात मूलभूत प्रश्न आहे. ते जर एकत्र असतील तर या आंदोलनाला धार येऊ शकते, आणि ते जर छुपे असतील, बेईमानी करत असतील तर हे आंदोलन करण्याला काहीही अर्थ उरणार नाही, असं माझं स्पष्ट मत आहे. त्या त्या गावचे, ज्या ज्या गावची शेती जाते त्या त्या गावच्या शेतकऱ्यांनी पूर्णेमध्ये जी काही नेते मंडळी आहे, या कमिटीमध्ये असणारे जे काही लोक आहेत त्यांच्याशी पहिल्यांदा आपल्या इमानाचं प्रमाणपत्र द्यायचे. प्रमाणपत्र म्हणजे लेखी नको, त्यांना काही बॉन्ड लिहून द्यायचं नाही. माझं एवढंच मत आहे की या ठिकाणी असणारे जे आमचे सन्माननीय लोक आहेत, तुम्ही त्यांच्याकडे येऊन सांगा की साहेब, आमच्याकडे येणारा जो कोणता रेल्वेचा अधिकारी असेल, राज्य शासनाचा अधिकारी असेल, जो जमीन घेण्यासाठी आमच्याकडे येणार आहे, जोपर्यंत आम्ही तुमच्याशी चर्चा करणार नाही तोपर्यंत त्यांच्याशी आम्ही बोलणार नाही, अशा प्रकारची भूमिका तुम्ही बांधत असाल तर हे आंदोलन पुढे जाऊ शकतं, अन्यथा नाही. पूर्णेचं काय व्हायचंय काय व्हायचं नाही हे पूर्णेकर ठरवतील. हा हा प्रश्न जर तुमच्या निमित्ताने पूर्णेवर येत असेल तर तो काय आजचा नाही. आम्ही कुणालाही यामध्ये दोष देत नाही. दोष या ठिकाणी कुणाकुणाचे आहेत या ठिकाणी उघड झालेले आहेत, कोण कोण नेत्यांनी काय काय केलेलं आहे तेही उघड झालेले आहे. त्यांच्याबद्दल काही बोलण्याची गरज आहे मला असं वाटत नाही. प्रतिनिधित्व हे बलवत्तर माणसाच्या हातामध्ये नव्हतं, प्रतिनिधित्व चाणाक्ष आणि प्रभुत्व असणाऱ्या माणसांच्या हातात नव्हतं, प्रतिनिधित्व शिक्षित लोकांच्या हातात नव्हतं, प्रतिनिधित्व शेतकऱ्यांच्या आणि तुमच्या आमच्या सामान्य माणसांच्या भावना ज्याच्याशी जुळलेल्या आहेत त्यांच्या सोबत नव्हतं, म्हणून हे सगळे प्रश्न आहेत असं मी मानणारा पैकी आहे. आणि आणि अशा प्रकारचे प्रतिनिधी पुन्हा जर आम्हाला पुन्हा बोलवायचे असतील आणि त्यांच्याच नेतृत्वामध्ये हे जर काम करायचं असेल तर हे आमचं दुर्दैव ठरेल. आपण लढाईसाठी तयार झालात, तुमचं ल तुम्ही लढण्यासाठी मन तयार केलं त्याबद्दल मी तुमचं अभिनंदन करतो. डरपोकांची संख्या लाखामध्ये आहे, एखादाच नर निघत असतो. मी या नरांमध्ये, या खेड्यातल्या जो माणूस आहे त्या त्या नरांमध्ये मी त्यांची गणना करतो. तुम्ही जा आपल्या गावामध्ये आणि गावकऱ्यांना सांगा, हा संदेश द्या की पूर्णेतला एक एक माणूस, एक एक पक्षाचा पदाधिकारी, पूर्णेचा एक एक व्यापारी, पूर्णेचा एक एक प्रतिनिधी आपल्या पाठीशी आहे, आपल्याला कुणाची भीती नाही, हे तुम्ही त्यांना पटवून सांगा. आणि हे आपण करणार आहोत. दादाराव पंडितांनी जसं सांगितलं, प्रत्येक गावामध्ये ज्या गावामधून हा बायपास जाणार आहे त्या सगळ्या गावाच्या लोकांना काय सरकारला करायचंय ते करू देत, आम्ही एक दुसऱ्यांचे नाते संबंधी आहोत. नातं हे जातीनं होत नाही, नातं हे माणुसकीनं होत असतंय, नातं हे प्रश्नांनी होत असतंय, सुख दुःखाने नाते बनत असतात. आज तुमच्यावर आहे, उद्या माझ्यावरही येणार, येणार नाही असं समजण्याचं काही कारण नाही. आमचे नाते हे तुमच्याशी जुळलेले आहेत, तेव्हा तुम्हाला घाबरण्याचं काहीच कारण नाही. फक्त माझी विनंती असेल की तुमच्या पोटामध्ये बेईमानी आणू नका. ती आली की तुमच्यासह आमची इभ्रत अशी वाऱ्यावर जाईल. ते करू नका प्लीज, कृपया ते करू नका. तुमच्या गावापासूनच आंदोलन सुरू होईल आणि तुमच्या तुमचा प्रश्न मिटेपर्यंत ते चालूच राहील.
ते बंद होणार नाही. खबरदारी फक्त तुम्हाला एक घ्यायची आहे की आमचं जे काही आमचे काही जी जी विद्वत मंडळी आहे, ज्यांच्यावर आमच्या श्रद्धा आहे, त्यांच्याशी संपर्क केल्याशिवाय कुठेही सही करू नका, कोणत्याही अधिकाऱ्याशी बोलू नका, त्याच्याशी गोड गोड त्यांनी सांगितलं. आता अनेक लोकांनी सांगितलं की त्यांच्या डोक्यावर थंड असं बर्फाचे गोळे असतात आणि तोंडामध्ये साखर असते. त्यांना सांगा की ते बर्फाचे गोळे आणि साखर तुमच्या जवळच ठेवा. आम्ही फार भयानक माणसं आहोत, आम्ही रागीट माणसं आहोत, आमच्या हातून चुकीचं काही होणार नाही. यासाठी कृपया तुम्ही आम्हाला बोलण्यापेक्षा आमच्या विद्वत मंडळींशी संपर्क करा, त्यांनी त्यांची मान्यता घ्या, आम्ही तर कुठेही तुम्हाला सह्या देऊन टाकू. एवढा एक संदेश त्या प्रत्येक माणसा येणाऱ्या अधिकाऱ्यापर्यंत पोहोचवण्याचं काम तुम्ही करा. गाड्या बंद करणं, गाड्या थांबवणं, हे हे सगळं करून बसलेलो आहोत आम्ही. मुजीब साहेब म्हणाले की चाळीस मिनिटं गाडी. अहो मुजीब साहेब, आपण गा गमी गनिमी काव्यानं जर सगळं सगळं सांगण्याची गरज नाही, सगळं सांगण्याची गरज नाही, गाडीच तिथून निघणार नाही. ती कुठे थांबे, कुठं थांबवायची ते आपणच ठरवणार आहोत, कारण त्याच्यामध्येही माणसंच असतात हो. आणि प्रत्येक माणसाला काय प्यारा असतं, लेकरं बाळ, पत्नी, आप्तेष्ट, नातेवाईक हे नंतर प्यारे असतात, त्याचा जीव पहिल्यांदा त्याला प्यारा. आपण त्याच्या जीवावर उठणार नाही, परंतु जर आमचा जीव कुणी घ्यायला निघालेला असेल तर मनुष्य प्राण्याची, कोणत्याही प्राण्याची ही प्रवृत्ती आहे की जो ज्याला गिळायला निघालेला आहे तो त्याला गिळण्या गिळण्याचा प्रयत्न करतो. अशी वेळ आली तर या आंदोलनामध्ये आम्ही कुणालाही पतारणार नाही, अशा प्रकारची खूणगाठ तुमच्या मनामध्ये तुम्ही बांधून ठेवा. या ठिकाणी पाटील सरांनी सांगितलं यश अपयशाच्या बाबतीमध्ये निराश होण्याचं काही काहीच कारण नाही. आमच्याकडे दहा दहा मजली इमारती झाल्या, मोठ्या उंच झाल्या, खूप सुंदर रोड झाले म्हणून आम्ही विकसित झालो असं मी मानत नाही. हे विकसित होण्याचा कार्यक्रम हा नवीन सरकारनं आणलेला आहे. लोकांना उद्ध्वस्त करून लोकांना उद्ध्वस्त करून, सर्वसामान्यांना उद्ध्वस्त करून, शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करून, सुशिक्षितांना उद्ध्वस्त करून हा कार्यक्रम आलेला आहे. हा कार्यक्रम काय आत्ताच आलेला नाही. हा कार्यक्रम एकोणीसशे ब्याण्णव ला काँग्रेसच्या काळामध्ये आलेला आहे. खाऊजी तेव्हापासून आलेला आहे. खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरण हे तेव्हा आलेलं आहे. कोणत्या एका पक्षाला या बाबतीमध्ये धारेवर धरण्याचं कारण आहे असं मला वाटत नाही. पहा तुम्ही, आम्हाला कुणी आमच्या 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 शेतीचे जे काही समजा आम्ही विमे काढलेले आहेत, आम्हाला त्याचे पैसे मिळत नाहीत. शेतकरी किती मोठा दिलेर माणूस असतो, शेतात पेरतो आणि पावसावर सोडून टाकतो, पडेल नाहीतर नुकसान होईल. परंतु आपल्या आपल्या देशामध्ये असणारा जो मोठा प्रकल्प अधिकारी आहे, मोठा बिल्डर आहे, तो अशा प्रकारची रिस्क घेत नाही. तो विमा कंपन्याकडून प्रत्येक प्रत्येक नुकसानीचं सगळं सगळं आपल्याला कसं मिळेल त्याचे प्रयत्न करतो. शेतकऱ्याला कुठं मिळतात तो? ते मिळत नाही. परंतु ह्या ह्या बिल्डर्स लोकांचं नुकसान झालं की शेतकरी मग ते हजारो कोटी रुपये का असेना, आमच्या आपल्या मायबाप सरकारचं मन किती मोठं आहे, किती उदार आहे. या उदारीकरणामध्ये त्यांना हजारो कोटी रुपये माफ होतात. शरद पवारांनी सत्तर हजार कोटी रुपये माफ केले शेतकऱ्यांचे. त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या अगोदर आणि त्याच्यानंतर कोणत्याही सरकारनं अशा प्रकारचं धाडस केलेलं नाही. इतिहास चाळून पहा तुम्ही, हे केलेलं नाही. शेतकऱ्यांचा सातबारा आम्ही कोरा करू म्हणणारे लोक हे काहीच देत नाही. दोन कोटी लोकांना, सुशिक्षितांना नोकऱ्या देऊ म्हणणारे लोक खाजगीकरण करतायत, नोकऱ्या काढून घेतायत, नोकऱ्या राहिलेल्या नाहीत. अशा प्रकारच्या प्रवृत्तीनं हे वागू लागलेले आहेत. कालचं जे झालेलं आहे पाकिस्तानच्या सोबत, तो मुद्दा नाही, पण सांगितला पाहिजे. तो मुद्दा नाही या आपल्या यामधला, सांगितला पाहिजे. आम्ही भांडतोय, पाकिस्तान आणि भारत भांडतोय आणि ट्रम्प तिथून त्या युद्ध विराम झाला, युद्ध समाप्त झालं ते घोषणा करतो. आमचं दे आमचे कान कुणाच्या हातामध्ये आहे हे सांगण्याची गरज नाही. ज्यांनी ज्यांनी डिबेट पाहिलेले असतील लोकसभेमधले त्यांना जाणीव आहे, त्यांना माहिती झालेली असेल की आमचा पंतप्रधान किती लाचार झाला.
आमचे राज्यकर्ते किती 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 लाचार झालेले आहेत. त्यांना कुठल्याही प्रकारची इज्जत प्रतिष्ठा स्वतःची राहिली नाही, इतरांची सुद्धा आणि देशाची सुद्धा राहिलेली नाही. अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झालेली आहे. तेव्हा अशा लाचार सरकारच्या पुढं आम्हाला आंदोलन करत असताना आपले पाय इतके मजबूत करावे लागतील की आम्ही तिथून डगमगणार डगमगणार नाही. आमच्यावर गुन्हे झाले होऊ देत, आणखी होतील गुन्हे. चोऱ्या चपाट्यांचे गुन्हे नाहीत, स्वाभिमानाचे गुन्हे आहेत. होऊ देत गुन्हे, हरकत नाही. माझ्यासाठी होत असेल गुन्हा हरकत नाही, तुमच्यासाठी होत असेल गुन्हा हरकत नाही. हा गुन्हा माणुसकीसाठी होतो, माणुसकीच्या हक्कासाठी होतो, अन्यायाच्या विरोधामध्ये होतो, याची आम्हाला जाणीव आहे. म्हणून मी फार लांब तर घेणार नाही. अनेक प्रसंग बोलला बोलण्यासारखे आहेत, बोलणार आहे भविष्यामध्ये, खूप बोलणार आहे, इथंच थांबणार नाही. हे करत असताना पाटील सरांनी, ओंकार साहेबांनी सांगितलेली, आमचे राऊत खूप पोटतिडकीनं बोलत होते, आमचे मुजीब साहेब अत्यंत पोटतिडकीनं बोलत होते. खरी गोष्ट आहे, ज्यांचे अधिकार आहेत, ज्यांना हे बोललं पाहिजे त्यांनाही आपल्या सोबत घेण्याची गरज आहे. आमदार काही आमचे दुश्मन नाहीत आणि खासदार ही आमचे काही दुश्मन नाहीत, ते काही आमचे वैरी नाहीत, त्यांनाही या मतदारसंघाच्या जाणीवा आहेत, अजिबात नाहीत अशातली गोष्ट नाही. इतिहासामध्ये जे कोणी आमदार, खासदार, मंत्री झालेले असतील, काही आमिषापोटी त्यांनी चुकीचे मार्ग अवलंबिले असतील, परंतु आज आम्हाला या लोकांची गरज आहे. आले तर आमचे, नाही तर आम्ही लढणारच आहोत. आम्ही तर लढण्याचं नक्कीच केलेलं आहे. त्याच्यामुळं आमची विनंती असणार आहे खासदार साहेबांना, आमदार साहेबांना, त्यांचे जे कोणी प्रति प्रतिनिधी या ठिकाणी असतील त्यांच्या मार्फत त्यांच्या मार्फत हा सांगावा, तिथपर्यंत सांगा की आम्ही पूर्णा शहरामध्ये बायपासच्या निमित्तानं एक मोठं आंदोलन उभं करत आहोत, त्यामध्ये तुम्हीही आलं पाहिजे, अशा प्रकारचा सांगावा तिथपर्यंत द्या. मला वाटतं की कोणताही आमदार किंवा खासदार याला नकार देणार नाही. वैयक्तिकरित्या मी फक्त तुमच्यावरच हे सोडत नाही, मी सुद्धा विनंती करणार आहे आमदार साहेबांनाही आणि खासदार साहेबांनाही. पर्सन पर्सनल मी विनंती करणार आहे, फोनवरून करेन, वेळ प्रसंगी मी त्यांना प्रत्यक्ष जाऊन भेटेन आणि सांगेन की हे करायचंय आपल्याला. तर बांधवांनो, आपल्याला फार मोठं काही करायचंय असं नाही, आपल्याला काय करायचंय हे ह्या गोष्टी आज ओपन करण्याची गरज नाही. आंदोलन कसं करायचंय हे सुद्धा आपल्याला सांगण्याची गरज नाही. योग्य वेळी या फोननं जग मुठीमध्ये दिलेलं आहे, त्याच्यामुळं एक फोन काय काय करू शकतो याची कमाल आपण करूया. चांगल्या कामासाठी याचा उपयोग करून घेऊया. आंदोलनाच्या तारखा तुम्हाला कळवल्या जातील. आंदोलनाचा फार मोठे बोर्ड लावून, फार मोठे बॅनर लावून आंदोलन करण्याची गरज आहे मला असं वाटत नाही. आपण सहृदयी माणसं आहोत आणि सहृदयी माणसं असणारे, समान प्रश्नावरचे माणसं, समान न्यायासाठी आपण भांडत असणारी माणसं मला असं वाटतं एका फोनवर तयार होतील. ज्या दिवशी ठरेल त्या दिवशी सगळे एकत्र येतील, संघटित होतील. त्या अगोदर मात्र माझी विनंती, बायपास मध्ये जाणारे, बायपास मध्ये ज्यांची ज्यांची शेती जाते असे जे काही पाच पन्नास लोक असतील त्या सगळ्यांना विनंती आहे माझी, तुम्ही पाच पन्नास नाही, तुम्ही तुमचं गाव तुमच्या पाठीशी उभं राहील अशा प्रकारचं वातावरण तुम्ही तुमच्या गावामध्ये तयार करा. त्या ज्या गावामध्ये अशा प्रकारचं वातावरण असेल, पूर्णेचा एक एक माणूस तुमच्या गावामध्ये येईल, आंदोलन तिथूनच सुरू होईल. राहिला पूर्णेचा प्रश्न, पूर्ण आम्ही असे चुटकी मारली तर बंद करत असतो. पूर्णेला कुठं दगड मारण्याची गरज मला कधी वाटली नाही. मी एवढे दिवस आंदोलन करत आलो, मी हात जोडले तर पूर्णेनी मला प्रतिसाद दिलेला आहे. बांधवांनो, तुमच्यासाठी मी अनेक वेळा अनेक वेळा हात जोडण्यासाठी सदैव तयार असणार आहे. फक्त मला तुम्हाला विनंती करायची आहे की तुमच्यामध्ये, तुमच्या मनामध्ये कुठल्याही प्रकारे बेईमानीची सल येणार नाही एवढी तुम्ही काळजी घ्या. आमचे आमचे पूर्णेचे सगळे सगळे जे कार्यकर्ते आहेत, जे विविध पक्षामध्ये असतील, मी तुम्हाला सांगतो ते या कमिटीचे सदस्य असोत अथवा नसोत, पण या या प्रश्नावर त्यांचं एकमत आहे, या प्रश्नाशी त्यांच्या भावना जोडलेल्या आहेत आणि त्यामुळं तुम्ही हे वादाचे मुद्दे सोडून टाका. कोण त्या कमिटीमध्ये आहे कोण नाही हे वादाचे मुद्दे, कुणावर गुन्हे दाखल होतात होणार नाहीत हेही वादाचे मुद्दे आहेत, होऊ देत. ज्यांना ज्यांना पोलिसांच्या गुन्ह्याची भीती वाटते त्यांनी कृपया या आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये, होऊ नये, अजिबात होऊ नये. मग ते तरुण असतील, शिक्षित असतील, विद्यार्थी असतील, त्यांना आमची नम्रतेची विनंती आहे की त्यांनी या आंदोलनामध्ये सहभागी होऊ नये. ज्यांना नोकऱ्या करायच्या, आता नोकऱ्याच राहिल्या नाहीत तशा राऊत साहेब, पण तरीही ज्यांना नोकऱ्या करायच्या त्यांनी अजिबात यामध्ये येऊ नये. एक प्रसंग सांगून थांबतो मी. ज्यावेळी पॅन्थरमध्ये काम करत होतो त्यावेळी मला नोकऱ्या लागल्या. नोकऱ्या करण्याची फार थोडी इच्छा निर्माण व्हायची मनामध्ये, आणि पुन्हा मग एखादं आंदोलन निघालं, मोर्चा निघाला, काय निघालं की त्यामध्ये मी सहभागी व्हायचो. त्यामुळं फार इच्छा नोकरीमध्ये राहिली नाही. फार इच्छा जी झाली ती लोकांच्या प्रश्नावर लढण्याची झाली आणि आजही ती जिवंत आहे याचा मला सार्थ अभिमान वाटतो. की लढायचंय लढायचंय, मरणं हे तर आहेच, ते तर कुणालाच चुकलेलं नाही. ज्यांना जपून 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 जगायचंय त्यांनी निश्चिंतपणानं अमरपट्टा घेऊन किती वर्ष जगता येईल तेवढं जगावं, त्याच्याबद्दल आमचा आक्षेप नाही. परंतु आम्हाला मरायचंय, त्याच्यामुळं आम्ही संघर्ष करूनच लढू हा बाणा मनामध्ये आहे. त्यामुळं कधी भीती वाटली नाही संघर्षाची, आणि कधीही कोणत्याही वकिलाकडे मी गेलो नाही की माझी केस तू बिना पैशाची लढव, कधी नाही गेलो. आमच्या खिशाला जसं जमेल तसं आम्हाला देता येईल ते देण्याचा प्रयत्न आम्ही केलेला आहे. आणि आमची वकिलांना सांगण्याची सा- विनंती एवढीच असेल की फक्त तुमचं आमच्याकडे लक्ष असू द्या, एवढंच असू द्या. काय होतंय नेमकं आता मला तुम्हाला सांगतो, एका प्रकरणामध्ये दोन वर्ष शिक्षा वकील साहेब डॉक्टर साहेब झाली. गेलो मी, दोन वर्ष शिक्षा झाल्यानंतर माझ्याकडे पाचशे रुपये दंड आणि दोन दोन वर्ष शिक्षा सुनावली डॉक्टर यांनी औरंगाबादला मला. सु सुनावल्यानंतर माझ्या वकिलांनी मला हे नाही सांगितलं की बाबा याची तयारी काय असते. नंतर माझे जे कार्यकर्ते, माझे जे नेते होते त्यांनीच ते पैसे भरले याचे दंडाचे आणि मला सोडवून घेतलं, मला जेलमध्ये जाऊ दिलं नाही. माझी वकील साहेबांना विनंती असणार आहे, आमच्या पाठीशी जे वकील असणार आहेत त्यांना विनंती असणार आहे की असं काही होत असेल तर आमची काळजी घ्या, बाकी काही आम्हाला. आणि फुकट काम करू नका अजिबात. आमच्या मोदानी साहेबांनी सांगितलंय, तुमच्या ज्या काही आर्थिक अडचणी असतील, कागदपत्राला लागणारे जे काही पैसे असतील, मोदानी साहेबाकडे सांगायचे, आम्ही ते सगळे पेड करू. आपण सगळे जगलो पाहिजे. वकील ही फुकट मरता कामा नाही, उपाशी मरता कामा नाही, याची आम्ही काळजी घेऊया. बांधवांनो, मी खूप लांबच चाललेलो आहे. मी फक्त या सगळ्या या आंदोलना आंदोलनाच्या निमित्तानं पुन्हा एकदा पुणेकरांच्या जाव जाणीवा ह्या संघर्ष करण्यासाठी तयार झालेल्या आहेत, संघर्ष करण्याचं मन त्यांचं तयार झालेलं आहे. या बाबतीमध्ये मी पुणेकरांचं अभिनंदन करतो. जी माणसं जी माणसं लढाईनं मरायला तयार होत असतात, लढाई करून मरायला तयार असतात, ती माणसं जिवंत असतात. जी माणसं बॅकफूटवर असतात, मागे मागे सरतात, त्या माणसांच्या बाबतीत न बोललेलं बरं. आपण सगळं आघाडीवर येणारे लोक आहोत. जसा प्रसंग येईल त्याला तसं उत्तर देऊया, ही भूमिका आमची असली पाहिजे. आणि त्यासाठी, त्या भूमिकेसाठी आपण सगळेजण आंदोलनाचे वेगवेगळे टप्पे आपण निर्माण करूया. आपले सिनियर लोक आहेत, ते आपल्याला सांगतील, मार्गदर्शन करतील. आपले नेते सुद्धा, आपल्या आपल्या लोकसभेचे प्रतिनिधी, आपल्या मतदारसंघाचे आमदार प्रतिनिधी हे सुद्धा आपल्याला यामधून अनेक अनेक चांगल्या बाजू आपल्या समोर मांडतील. त्यांच्या म्हणण्यानुसार, आपल्या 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 आपल्याही मतानुसार जे काही त्यामधून चांगलं आपल्याला घडवता येईल तो घडवण्याचा आपण प्रयत्न करू, आपण आपण करूया. बायपास हा जाणारच नाही अशा प्रकारची खूणगाठ मनामध्ये बाळगून ठेवा आणि त्या दृष्टीनं आपण आपलं एक एक पाऊल पुढे टाकूया, एवढंच या निमित्तानं या ठिकाणी व्यक्त होतो. मला या ठिकाणी अध्यक्ष म्हणून या ठिकाणी नियुक्त केलं त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मी आभार मानतो. थोडंसं मी जास्त बोललो याची मला जाणीव आहे, परंतु आंदोलनामध्ये हे बोलावंच लागतं, त्याच्याशिवाय कार्यकर्त्यांची मनच तयार होत नाही. ते जोपर्यंत पेटून उठत नाहीत तोपर्यंत नवीन घडत नसतं. नवीन घडण्याच्या हिशोबानं हे जे काही माझं बोललेलं आहे, कुणाला जर अवघड लागलेलं असेल, कुणाच्या भावना दुखवलेल्या असतील, त्यांना मी क्षमा अजिबात मागणार नाही. त्यांना मी म्हणेल की तुमच्यामध्ये तुम्ही तुमच्यामध्ये तुम्ही बदल घडवा आणि तुमचे जे नेते आहेत त्यांना संवादी राहून आमच्या प्रश्नावर थोडंसं लक्ष केंद्रित करा, अशा प्रकारचं या ठिकाणी नम्र निवेदन करतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना या सारा जग मेरे मुट्ठी में हे जे आहे, तर आपले सगळ्यांचे नंबर जे आहेत आमच्या शेतकरी बांधवांचे, आमचे तर एक दुसऱ्यांचे आहेतच, काही लोकांचे डॉक्टर साहेबांचा नंबर घ्या, उत्तमरावजींचा नंबर घ्या, त्यांच्याशी संवादी राहा. वेळ मिळत असेल मला, तुम्ही जर मला योग्य त्यामध्ये समजत असाल तर माझाही नंबर तुमच्याकडे असू द्या. अधिकारी जेव्हा जेव्हा येतील त्यावेळेस त्यांना आम्ही बोलू, तुम्ही तर असालच पण आम्हीही बोलू आणि कोणत्याही प्रकारे तुमची शेती जाणार नाही याच्या प्रकार अशा प्रकारची हमी पुर्णेकर घेतील अशा प्रकारचं शब्द आपल्या सगळ्यांच्या वतीने, पुर्णेकरांच्या वतीने तुम्हाला देतो. इथेच थांबतो.
दादा कांबळे साहेबांनी एक मोलाचं मार्गदर्शन केलं. तळमळीनं जे आपले विचार व्यक्त केले त्यामुळे सर्वांचे सर्वांनी त्यांचे हे केलेले आहेत. पण दादानी दादाला जो अनुभव आला वकिलाबद्दल तो आम्ही त्याच्यामध्ये आम्ही नाही, आम्ही जगदीश गुरुजीला विचार, आम्ही यांना बायजसमध्ये सोडलेलो आहे. पण तुम्ही असं काही लोकांमध्ये असं करू नका. आम्ही आमचे वकील पूर्णेचे जे वकील आहेत त्यांना आम्ही सगळ्यांना चर्चा विचार करून तुमच्यासाठी जे काय लागतं ते करू आम्ही. त्यामुळे ते पण एक हमी देतो मी तसं. आणि हे आपले आंदोलनामध्ये सगळ्याला सहभाग करावं लागतंय की सगळ्या जाती, सगळ्या पक्षाचे, सगळे वकील, सगळे व्यापारी, सगळ्याला करूनच पुढं होतंय. असं एक दुसरं केलं तर ते होणार नाही. त्यामुळे माझी विनंती आहे की सर्वांनी एकत्र यावं आणि एकत्र येऊन आपल्या या आंदोलनाला जे कायदेशीर मार्गानं पुढे चालावं. आता मी यापुढे शेवटचा टप्पा आमचे सुधाकर खराडे साहेब विनंती करतो, यांनी मार्गदर्शन आणि आभार प्रदर्शन दोन्ही एकदाच करावं.